नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. पण असं काय घडलं आहे ब्राझीलमध्ये की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. पण असं काय घडलं आहे ब्राझीलमध्ये की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी ब्राझीलमध्ये नक्की काय घडलं आहे आणि याचा परिणाम आता जागतिक व देशांतर्गत बाजारामध्ये कसा होणार याबद्दल अधिक माहिती घेणं गरजेचं आहे. जर ब्राझीलमधील सर्वात महत्त्वाची अपडेट बघितली तर ब्राझीलच्या कोणार्क या सर्वात महत्त्वाच्या संस्थेने जो अहवाल प्रकाशित केला आहे या अहवालाचा सार आहे की सुरुवातीला आपल्याला वाटत होतं की ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन सतराशे लाख टनांच्या वर होणार. त्यानंतर मध्यंतरी अंदाज आला की ब्राझीलचं उत्पादन घटणार. तेव्हा वाटलं की ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन कमीत कमी सोळाशे लाख टनांच्या आसपास स्थिरावेल. पण जो नवीन अहवाल आला आहे यानुसार सध्याची अडचणीची परिस्थिती, कमी पाऊस या सर्व कारणांमुळे ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनात प्रचंड घट होण्याची शक्यता आहे आणि हे सोयाबीनचं उत्पादन तब्बल पंधराशे लाख टनांच्या खाली स्थिरावण्याची शक्यता आहे. यामुळे नजीकच्या कालावधीमध्ये आता आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार आणि या तेजीमध्ये जर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव पंधरा तारखेनंतर सुरुवातीला चार हजार सहाशे पार आणि एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत अनुकूल परिस्थितीमध्ये जर चार हजार आठशे पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर चार हजार सहाशेच्या भावावर पंचवीस टक्के, चार हजार आठशेच्या भावावर पन्नास टक्के आणि उर्वरित शिल्लक सोयाबीन आपल्या आर्थिक गरजेनुसार विकलं तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यामध्ये आता देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.